गेल्या काही महिन्यांपासून राज्यभरात Marathi भाषेचा मुद्दा गाजत आहे. अनेक ठिकाणी Marathi माणसांना परप्रांतींकडून मारहाण केल्याची घटना देखील घडल्या आहेत. kalyan पूर्व येथील जय गणेश मित्रमंडळाने यंदा Marathi भाषेच्या मुद्द्यावर देखावा साकारलाय. Marathi भाषेची परप्रांतीकडून कशी गळचेपी होते हे या देखाव्याच्या माध्यमातून साकारण्यात आले आहे. श्री गणेश मंडळातर्फे दरवर्षी विविध सामाजिक विषयांवर देखावे साकारले जातात. या पार्श्वभूमीवर यंदा Marathi भाषेच्या मुद्द्यावर हा देखावा साकारण्यात आल्याचे मंडळाचे अध्यक्ष कृष्णा पाटील यांनी सांगितले. kalyan पूर्व जय गणेश मित्र मंडळाच्या यंदाचे हे अडोतीसवे वर्ष. प्रत्येक वर्षी गणेश उत्सवानिमित्त वेगवेगळ्या पद्धतीने सजावटद्वारे सरकारला संदेश देण्याचा कार्य जय गणेश मित्र मंडळ करतात. यावर्षी देखील Marathi माणसांची गळचेपी कशी होते यावरती सजावट केलेली आहे. मंडळाचे अध्यक्ष कृष्णा पाटील यांनी गणपती बाप्पांची कुटुंबासह आरती करत पाटील कुटुंबांच्या वतीने प्रसाद दिला आहे. मंडळाचे संस्थापक अध्यक्ष संतोष केणे, सजावटकार सतीश सोनावणे, सुनील केणे तसेच मंडळाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
माझं नाव कृष्णा पाटील. जय गणेश मित्र मंडळ गेल्या अडतीस वर्षापासून वेगवेगळे देखावे दाखवण्याचं काम, समाजाला जे काही देखावे, समाज उपयोगी देखावे दाखवण्याचं काम जय गणेश मित्र मंडळ गेल्या अनेक वर्षापासून करत आहे. त्यातलाच एक भाग म्हणून यावर्षी Marathi वरती जो अन्याय होतोय, Maharashtra शासन असो किंवा परप्रांतीय असो, जे मराठीची गळचेपी करतायत तो दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी जय गणेश मित्र मंडळाच्या माध्यमातून छोटेखानी करण्यात आलेला आहे. या असाच अनेक वेगवेगळे देखावे जय गणेश मित्र मंडळ प्रत्येक वर्षी करत असतात. त्यातच दोन वर्षापूर्वी आम्ही जो ऑनलाईन रमीचा देखावा या ठिकाणी दाखवला होता आणि सरकारला निवेदन केलं होतं की तुम्ही ऑनलाईन गेमिंग हा बंद करावा, त्याचीच नोंद पुणे विद्यापीठाने सुद्धा घेतली आणि यावर्षी मला वाटतं केंद्र सरकारने ऑनलाईन गेमिंगवरती बंदी आणलेली आहे. असेच वेगवेगळे उपक्रम आम्ही मंडळाच्या माध्यमातून करतो. या मंडळाच्या माध्यमातून उद्या आमच्याकडे एक हजार चष्म्याचं वाटप मोफत आहे. त्याचबरोबर आरोग्य तपासणी शिबिर आहे. कोणाचं डोळ्याचं किंवा कसलंही मोठं ऑपरेशन असेल तर मंडळाच्या माध्यमातून ते फ्री करून देण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करत असतो. मंडळ प्रत्येक वर्षी रक्तदान शिबिर करत असते. प्रत्येक वर्षी मंडळ वेगवेगळे उपक्रम Maharashtra Maharashtra तील जे सण आहेत ते सादर कर साजरे करण्याचा प्रयत्न करतो. त्यातच एक मंगळागौर म्हणून एक कार्यक्रम आहे आपल्या परवा दिवशी. त्यानंतर मंडळाच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी आपण एक मोफत ॲम्ब्युलन्स या ठिकाणी लोकांना हॉस्पिटलपर्यंत पोहोचवण्यासाठी, प्राथमिक उपचारासाठी जाण्यासाठी मोफत ॲम्ब्युलन्स मंडळाच्या माध्यमातून आपण ठेवलेली आहे.
Bureau report, Janshakti, Kalyan.